स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आपल्याला कधी कधी चटपटं खावंसं वाटतं किंवा बाहेर बघितलं ठेलेवाल्यापाशी तर खाऊ वाटतं. तर आज आपण उडीद वडे बनवणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. इथं मी घरची डाळ होती आपली, त्याला मी सकाळी एक वाटी घेऊन भिजायला घातलेली होती. तर 7-8 तास भिजू घातलं किंवा 6-7 तास भिजलं तरी पण चालते. तर आता इथं मी स्वच्छ धुवून घेतलं. आता मिक्सरच्या भांड्यात मी थोडं थोडं करून वाटून घेणार आहे. तर हे थोडंसं छिलका आहे याला, पण काही नाही, थोडासा कलरमध्ये फरक पडतो, पण चवीला एकदम अप्रतिम लागतात. तर आता इथं थोडंसं माझं मिक्सरचं भांडं थोडंसं खराब असल्यामुळं पटकीने होत नाही, तर मी थोडंसं 2 चमचे पाणी टाकून घेते. तुम्ही नाही पाणी टाकलं, अगर तुमच्या मिक्सरमध्ये होत असेल तर तसंच वाटू शकता, कारण पीठ घट्ट असलं की वडे छान होतात. तर आता इथं मी बघते झालं का नाही, तर थोडंसं अजून म्हणजे थोडंसं एकदम झालेलं नाही, मऊ मऊ म्हणजे थोडं आपण जे इडलीचं पीठ करतो त्या पद्धतीनं आपण बारीक अशी मऊ डाळ दळून घ्यायची, वाटून घ्यायची. तर आता चांगलं झालेलं आहे मस्त असं. आता मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते ह्याला आणि थोडं थोडं करून आपण असं सगळं डाळ वाटून घ्यायची. तर एकदम मस्त असं एकदम छान कुरकुरीत, वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट होतात आणि चवीला एकदम छान लागतात. तर आता इथं मी परत राहिलेली डाळ पण काढून घेते. तर फक्त ही एक वाटी डाळ आहे, तर खूप सारे होतात ह्याच्यात. तर आता ह्याच्यात हे दुसऱ्या घाण्यात आपण काय करायचं, 4-5 हा हिरव्या मिरच्या, म्हणजे जसं ते तुम्हाला तिखट आवडतं तसं, परत लसण 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हा देशी लसूण आहे, आणि अर्धा चमचा जिरी घेतलेली आहे आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं किंवा तसं वाटलं तरी चालतंय. तर आता इथं मी बारीक बघा जसं पहिलं वाटण होतं तसंच मी वाटून घेतलेलं आहे आणि दुसरे सगळं दोन्ही एकत्र करून ठेवते मी. आता मी दोन्ही पीठं एकत्र करून घेते. अगर तुमच्याकडं मोठं भांडं असेल तर तुम्ही एकदाच ही डाळ वाटून घेऊ शकता, जे दाखवलेलं साहित्य आहे ते. त्यानंतर मी मीठ टाकते न चवीनुसार आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेते. आणि याला ही एवढी मेहनत आहे की याला खूप फिरवावं लागतं एकाच डायरेक्शननी, दुसऱ्या असं दोन्हीकडं नाही फिरवायचं. आणि याच्यात शिवाय इनो फिनो किंवा सोडा फिडा काहीच टाकायची गरज नाही, असेच खूप छान मस्त होतात हे आणि फुगतात पण. आणि इथं बघू शकता तुम्ही मस्त असं झालेलं आहे. तोपर्यंत मी इकडं दुसरीकडं गॅसवरती तेल ठेवलं होतं गरम करायला कढाईमध्ये. आता लगेच टाकून घेते मी तळायला. तर गॅस मध्यम करायचा आणि तेल गरम झालं ना मग टाकायचे त्याच्यात. आता इथं मी चमच्यानी वापरते कारण आपलं पीठ थोडंसं पातळ झालेलं आहे, त्यामुळे घट्ट पीठ असेल तर हाताने खूप छान गोल आकार येतो. आता बघू शकता. आणि लगेचच पलटायची गडबड करायची नाही.
तर थोडासा रंग येऊन द्यायचा आणि मग पलटायचं. एकदम पलटायची लगेचच घाई करायची नाही, गॅस मीडियम ठेवायचा. तर थोडे थोडे करून मी सगळे वडे तळून घेते. खूप छान चवीला लागतात, पटकीनं होतात आणि शिवाय एकदम मस्त असं थोडीशी मेहनत लागते पण चव अप्रतिम लागते. आणि गॅस मध्यम ठेवायचा. आता इथं मी सगळे थोडे थोडे करून वडे तळून घेते. तर हे भज्यापेक्षा थोडेसे मोठे टाकायचे, भजे आपले छोटे असतात आणि हे थोडेसे मोठे टाकायचे. आणि यालाच अगर तुम्ही दह्याला फोडणी मारून दह्यात टाकले की दही वडे झाले. दह्यात पण खूप छान लागतात, पण आपण सॉसबरोबरच खातो, कारण सॉसबरोबरच ह्याचे खूप मस्त लागतात. आणि नाहीतर तुम्ही नारळाच्या चटणीबरोबर पण खाऊ शकता. तुम्ही असे पण खाऊ शकता, असे पण खूप छान लागतात. तर मुलं तर असेच खातात भज्यासारखे, पण सॉसबरोबर खूप छान अप्रतिम लागतात. आता इथं मी थोडे थोडे करून सगळे वडे तळून घेते. थोडे थोडे तेल पण मी जास्त टाकत नाही, कारण तळलेलं तेल परत मग खराब होतं, जास्त दिवस चालत नाही. तर इथं बघू शकता एकदम मस्त असे झालेले आहेत, एकाच वाटीमध्ये खूप सारे होतात. आणि आता बघू शकता तुम्ही मस्त असे झालेले आहेत. तर एकदा नक्की करून बघा, खूप सोपे आहेत, बिघडत अजिबात नाहीत. तिखट मीठ आपल्या हिशोबाने टाकता येतं. तर आता इथं सगळे माझे झालेले आहेत तळून. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आणि आता इथं बघू शकता पूर्ण वडे कसे झालेले आहे, एवढे झालेले आहेत. तर मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते की किती मस्त असे वरून खुसखुशीत झालेले आहेत आणि आतून बघू शकता तुम्ही किती मस्त मऊ शुभ्र झालेले आहेत, बिलकुल कच्चे राहत नाहीत. भेटू पुन्हा एकदा. Thank you.